इयत्ता सहावीचे साप्ताहिक नियोजन आहे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी. पहा, विषय आहे इंग्रजी. तर साप्ताहिक नियोजनासाठी आपल्याला आवश्यक काय आहे तर माहे, आठवडा, कालावधी, पाठ, घटक, उपघटक, अध्ययन निष्पत्ती आणि तासिका. तर याप्रमाणे जर आपण साप्ताहिक नियोजन करून ठेवलं तर आपल्याला पाठ टाचण लिहिताना सुद्धा याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. तर जून महिन्यामध्ये इथं फक्त दोनच आठवडे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला वर्गपूर्व तयारी घ्यायची आहे आणि ह्याच्यासाठी तासिका आहेत सहा. यानंतर न पहा जुलै महिना आहे, ऑगस्ट आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर. तर इथं दिनांक वाईज दिलेला आहे. पहा, जुलैमध्ये आपण कोणत्या तारखेला कोणता घटक शिकवणार आहे, त्याच्यासाठी कोणती अध्ययन निष्पत्ती क्रमांक दिलेला आहे आणि त्या पाठासाठी किती तासिका आवश्यक आहे हे जुलै महिन्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा तारखेनुसार आपल्याला घटकाची नावं दिलेली आहेत आणि ऑगस्टमध्ये आपल्याला परत चाचणी क्रमांक एक सुद्धा घ्यायचा आहे, याच्यासाठी सुद्धा सहा तासिका आहेत. त्यानंतर सप्टेंबरमध्ये पहा या ठिकाणी पाच आठवडे, एक दोन तीन चार पाच चार आठवडे आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठले कुठले घटक आपल्याला शिकवायचे आहेत या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती आहे आणि त्यापुढे त्याच्यासाठी लागणारे तासिका पण दिलेले आहेत. यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला फक्त दोनच घटक शिकवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला संकलित चाचणी एक म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये पहा आपल्याला दिवाळीची सुट्टी आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवाळीच्या सुट्टीनंतर सुरुवातीला आपल्याला पूरक मार्गदर्शन करायचं आहे विद्यार्थ्यांना. त्यानंतर या ठिकाणी तीन युनिट आहेत आणि ह्याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आणि तासिकासुद्धा आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये पहा आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे सात घटक आहेत, परंतु या ठिकाणी एकच पाठ आपल्याला डबल डबल म्हणजे दोन दोन आठवड्यामध्ये तेच घेतलेला दिसत आहे. त्याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे आणि तासिकासुद्धा दिलेल्या आहेत. त्यानंतर जानेवारीमध्ये आपल्याला चाचणी क्रमांक दोन घ्यायची आहे. त्यानंतर एक दोन तीन तीन घटकसुद्धा आपल्याला या ठिकाणी शिकवायचे आहेत. या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती आणि तासिका दिलेल्या आहेत. त्यानंतर पहा फेब्रुवारीमध्ये आपल्याला परत चार घटक घ्यायचे आहेत, त्याच्यानुसार त्याची अध्ययन निष्पत्ती आणि तासिका दिलेल्या आहेत. मार्च महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला दिनांक कालावधीनुसार पहा दोन नऊ सोळा तेवीस म्हणजे या तारखेला कुठला घटक घ्यायचा, त्यांची अध्ययन निष्पत्ती कोणती आहे आणि तासिका दिलेल्या आहेत. त्यानंतरनं एप्रिलमध्ये आपल्याला द्वितीय सत्र परीक्षा घ्यायची आहे आणि त्यानंतर शेवटचे जे दोन आठवडे उरतात त्याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना पूरक मार्गदर्शनसुद्धा करायचं आहे आणि त्यासाठी तासिका आहेत एकवीस.